बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या निवडणूक प्रचारार्थ बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या वरवड वकाल येथे आज एकवीस एप्रिल रोजी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा केंद्रामध्ये भाजपाची सत्ता प्रस्थापित करण्यासाठी प्रतापराव जाधव यांना निवडून देण्याचे आवाहन या सभेमध्ये जे पी नड्डा यांनी उपस्थितांना केले भारत जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असणारा देश बनला आहे दहा वर्षाआधी आम्ही अकराव्या क्रमांकावर होतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात ज्यांनी आमच्यावर एकशे पन्नास वर्षे राज्य केले त्या ब्रिटिशांना देखील मागे आहे पुन्हा एकदा प्रतापराव जाधव यांना मतदान करून नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवल्यानंतर दोन हजार सत्तावीस पर्यंत भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बने असे प्रतिपादन नड्डा यांनी जाहीर सभेत बोलताना केले या प्रसंगी महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्यासह राज्याचे पाणी मंत्री गुलाबराव पाटील खासदार रक्षा खडसे आमदार संजय कुटे आमदार आकाश फुंडकर आमदार श्वेताताई महाले माजी आमदार चैनसुख संचेती माजी आमदार ध्रुपदराव सावळे योगेंद्र गोडे भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश माटे सचिन देशमुख भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर किशोर केला यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते न्यूज मराठी करिता राजीव वाडेसह रवींद्र शिरसकार वरवट बकाल मोदी जी तो, तो के, तो के नेतृत्व तो में तो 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 भारत को दो हजार के बाद दो हजार पैतालीस तक विश्व भारत बनाने का मंडल है उनका जुड़वादी भारत विभाग के हमें नहीं रखना चाहिए कि मोदी का Tiada mana lagi keputusan Kita punya modal yang agak banyak dana, sudah sangat terhadnya. Kita ini ada ati seorang pun, ada dia berusaha untuk mencari kerja kerajaan. Ada dia berusaha mencari dana dari जो आपने सपना देखा है जो मोदी जी को चार से जाना है, आपके नेतृत्व में जाना है तो हम आपको वादा करते हैं जैसी गारंटी हमारे मोदी साहब ने दी है सभी लोगों का विकास करने वैसे ही हमारे कॉन्स्टिट्यूंसी आपको गारंटी देती है कि मोदी जी को यहाँ का

चार घंटे में लगे, तो, तो उद्धव जी पत्ता बदान करेंगे, उद्धव जी पत्ता बदान करेंगे और उसको पवार साहब और सभी इंडिया गाड़ी के सभी गाड़ियों को समर्थन देंगे और वो पत्ता बदान अभी हमारे तरफ ये कहाँ आ रही है? हाथ से जमना चलती है, हाथ से जमना। तो सब लोगों तो ने ये देखा हाथ से बात की सोच कि कोई उग्रोजी को पता बजन बनाना चाहता है कोई उपवादाह को पता बजान बनाना चाहता है कोई राहुल जी गांधी को पता